नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अखेर प्रतीक्षा संपली आहे, जी तुम्ही आणि देशातील कोट्यावधी शेतकरी गेल्या अनेक आठवड्यांपासून करत होतात. होय मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणाला हा हप्ता आला आहे, कोणाची रक्कम थांबली आहे, तुमचा हप्ता आला की नाही याची कारणं आणि उपाय काय आहेत आणि खात्यामध्ये पैसे आलेत की नाही ते कसं तपासायचं. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजपासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अकरा कोटींपेक्षा जास्त पात्र शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे. केंद्र सरकारने यासाठी तब्बल अठरा हजार कोटींचा निधी वितरित करण्याची घोषणा केलेली आहे. सर्वप्रथम ते शेतकरी ज्यांची ई के वाय सी आणि लँड रेकॉर्ड व्हेरिफिकेशन पूर्ण झाले आहे त्यांच्याच खात्यावर रक्कम जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, तुमचे पैसे आले आहेत की नाही हे तपासण्यासाठी तुम्हाला P M Kisan dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. नो your status किंवा बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तुमचा आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाका. तुमच्या हप्त्याचा अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. हप्ता जमा झाला असेल तर तारखेसहित रक्कम दिसेल. जर तुमचा हप्ता आला नसेल तर त्याची कारणं आहेत ई के वाय सी पूर्ण नाही, आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नसेल, चुकीची बँक माहिती भरलेली असेल, फॉर्ममध्ये चुकीची जमिनाची माहिती दिलेली असेल, पी एम किसान पोर्टलवरची माहिती राज्य सरकारकडे तपासणीसाठी रखडलेली असेल, लँड सीडिंग किंवा जमीन नोंदणी केलेली नसेल, यापैकी कुठलंही कारण असलं तरी तुमचा हप्ता हा रोखला जाऊ शकतो. मित्रांनो, यावर उपाय काय तर तुमची ई के वाय सी ही सी एस सी सेंटर किंवा online P M Kisan dot G O V dot in यावर पूर्ण करून घ्या. बँक खाते आणि आधार लिंकिंग जवळच्या बँकमध्ये जाऊन तपासून घ्या. लँड सीडिंग आणि खाते प्रमाणीकरण तात्काळ करून घ्या. पी एम किसान हेल्प डेस्कवर तक्रार नोंदवा. मित्रांनो, हप्ता नियमित जर मिळवायचा असेल तर तुम्हाला सातत्याने के वाय सी अपडेट ठेवावी लागणार आहे. मोबाईल नंबर आणि बँक तपशील हा अचूक ठेवावा लागणार आहे. जमीन नोंदणीची कागदपत्र वेळोवेळी अपडेट करणं गरजेचं आहे आणि तसेच एकाच शेतकरी कुटुंबातील एकच सदस्याचं लाभार्थी असणार आहे याची काळजी घ्यायची आहे. केंद्र सरकारचा पुढील प्लॅन हा केंद्र सरकार दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये पी एम किसान योजनेमध्ये अनेक सुधारणा करणार आहे. Beneficiary mapping, D B T monitoring app, संपूर्ण प्रक्रिया आता मोबाईलवरून होणार आहे आणि राज्यस्तरावर डाटा व्हेरिफिकेशन अधिक कडक होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा हप्ता जमा झाला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पण जर तुमचे पैसे आले नसतील तर आजच ही माहिती वापरून खात्री करून घ्या आणि उपाय करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. पी एम किसानचा विसावा हप्ता जमा झाला आहे की नाही ही माहितीचं अपडेट सर्वांपर्यंत पोहोचलंच पाहिजे. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.